नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. संगमनेर तालुक्यातील आश्वीसह 20 गावांचा लोकप्रतिनिधी म्हणून आपण 25 वर्ष काम केलंय. मात्र या कालावधीत विरोधात आहे म्हणून कोणाला जेलमध्ये घालण्याचा, कोणावरती खोट्या केसेस दाखल करण्याचा किंवा कोणाच्या प्रपंचामध्ये हात घालून तो विस्कटण्याचा प्रयत्न केल्याचं एकही उदाहरण तुम्हाला सापडणार नाही. राजकारण करण्याचीही पद्धत असते. प्रेमानं सुद्धा विकासाचे आणि चांगल्या सहकाराचं राजकारण होऊ शकतं, हे आम्ही सिद्ध केलं आहे, असं सांगत माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी आज नाव न घेता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती त्यांच्याच मतदारसंघामधून थेट तोफ डागली आहे. यावेळी त्यांनी डॉक्टर सुजय विखे यांच्या संगमनेर विधानसभा लढवण्याच्या वक्तव्याचा खरपूस असा समाचार घेतलाय. ते म्हणालेत की लाडक्या लेकरांचा छंद पुरवण्याची जबाबदारी पालकांची असल्यामुळे त्यांनी आपल्या लाडक्या बाळाचा छंद पूर्ण केला पाहिजे, असा टोमणा देखील त्यांनी मारलाय. आश्वी बुद्रुक येथील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेच्या नूतन शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे हे होते, तर व्यासपीठावरती अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन सुधाकर जोशी तसेच ॲडव्होकेट माधवराव कानवडे, सौ दुर्गाताई तांबे, कृषीभूषण सौ प्रभावतीताई घोगरे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, बाबासाहेब ओहोळ, रिपब्लिकनचे नेते बाळासाहेब गायकवाड, डॉक्टर राजेंद्र पिपाडा तसेच गणपतराव सांगळे, गणेश कारखान्याचे चेअरमन सुधीर लहारे तसेच ॲडव्होकेट नारायणराव कारले, राजेंद्र चकोर, ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे, विजय हिंगे, सुमतीलाल गांधी, नवनाथ महाराज आंधळे, सुरेश थोरात, सरपंच नामदेव शिंदे, उपसरपंच सौ अरुणा हिंगे तसेच गीताराम गायकवाड, शंकरराव खेमनर, संपतराव डोंगरे, अशोक सातपुते, मुख्य कार्यकारी अधिकारी अंबादास वाणी आदींसह संगमनेर आणि राहता तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
हल्ल्याकडे आणि कशा पद्धतीने हे राजकारण सगळं कोणत्या दिशेला जाताना दिसतंय आज राज्यामध्ये?
जितेंद्र आव्हाडांवरील हल्ला हे निषेधार्ह आहे. एक प्रयत्न आहे की पुरोगामी विचार जो आहे तो मोडून काढण्याचा आणि धर्माच्या आधारावर राजकारण करण्याचा जो प्रयत्न आहे, अशा प्रकारची जी वृत्ती आहे ती मंडळी अशा प्रकारचे हल्ल्यासारखे भयानक कृत्य करत असतात. त्यामुळं आम्ही कायम या अशा गोष्टीला निषेध करतो.
आज दुधाला दर नाही, यामुळे शेतकऱ्यांचा आक्रोश सुरू आहे. अकोलेमध्ये गेल्या 30-40 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. दुग्ध विकास मंत्री किंवा सरकार याकडे जाणीवपूर्वक
काय सरकार म्हणून कायमच खरे मदत करावं लागते. ज्या ज्या वेळेस अडचण येईल दुग्ध व्यवसायाला त्यावेळेस मदत करावं लागते. आतापर्यंत आम्ही केलेली आहे. फक्त ती वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. तुम्ही ठीक आहे 5 रुपये देणार, अनुदान देणार, परंतु 5 रुपये अनुदान देण्याकरता 30 रुपये हे त्या दूध संघाने दिले पाहिजे असा बंधन तुम्ही घातलं. कोणता सहकारातला दूध संघ 30 रुपये लिटरला देऊ शकतो असं जर पाहिलं तर त्यामध्ये खूप अडचणी मला दिसत आहेत. म्हणजे तुम्ही वस्तुस्थितीशी निगडीत नाही, म्हणजे तुम्ही मदत करायचं फक्त आव आणता आणि अटी अशा घालतात का ज्याच्यातून काहीच होणार नाही. आणि त्यामुळं शेतकरी दूध उत्पादक खूप नाराज त्यामध्ये आहे. त्याला पावडरला निर्यातीला भरीव मदत करणं हे महत्वाचं आहे. आताची मदत ही तुटपुंजा मदत करून हा प्रश्न सुटणार नाही.
लोकसभेतल्या पराभवानंतर सुजय विखे आता कुठेतरी संगमनेर मधून लढण्याची त्यांनी तयारी दर्शवली किंवा तेव्हा तसं वक्तव्य केलं आहे. ते उभे राहिले तर काय त्याचा परिणाम?
<laughs> अरे वा, मोठ्याचं लाडकं लेकरू आहे आणि त्याचा छंदच असेल तर तो पुरवला पाहिजे, या मताचा मी आहे. पक्षांना नाही तरी पालकांना पुरवला पाहिजे. लेकराचा छंद आहे आणि दोन ठिकाणी म्हटले ते, वाटलंच तर छंद पुरवण्याकरता एका वेळी दोन्ही ठिकाणी उभा करू शकतो, राहू शकतो, पण बालकाचा छंद तर पुरा होईल.
चालेल.
हा?
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.